वळसंग पोलीस ठाणे अंकित घरकुल पोलीस चौकीच्या वतीने नवीन विडी घरकुल येथे श्री मार्कंडे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या रॅलीसह वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत अंमली पदार्थांच्या विरुद्ध व्यसनमुक्ती जनजागृती रॅलीचा आयोजन करण्यात आला होता. व्यसनमुक्ती जनजागृती रॅलीची सुरुवात श्री मार्कंडे हायस्कूल येथून करण्यात आली. नवीन विडी घरकुल येथे अनेक चौक व परिसरात विद्यार्थ्यांच्या हातामध्ये नशामुक्त पोस्टरद्वारे अंमली पदार्थांच्या विरुद्ध जनजागृती करण्यात आली. अंमली पदार्थांच्या व्यसनाच्या समस्येचा सामना करण्यासाठी आणि लोकांना यातून बाहेर काढण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे व्यक्ती, कुटुंब आणि समाजावर होणारे नकारात्मक परिणाम कमी करणे हे या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. अभियानाअंतर्गत जनजागृती, प्रतिबंध, उपचार, पुनर्वसन आणि सामुदायिक सहभाग यासारखे विविध उपक्रमांचा समावेश पुढील काळात राहणार, असे प्रतिपादन विद्यार्थ्यांना संबोधित करताना वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी केले. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस उपनिरीक्षक Shrinivas Dasari, police Naik Gorakhnath Chougule, police constable Vijaykumar Patil, police head constable Abu Taher Shaikh, police head constable Uday Kadam, police head constable Vijay Gaikwad उपस्थित होते.
पदार्थांची नशा होईल दुर्दशा. नको अंमली पदार्थांची नशा होईल दुर्दशा. नको अंमली पदार्थांची नशा होईल दुर्दशा. नको अंमली पदार्थांची नशा होईल दुर्दशा. नको.
त्याच्यामध्ये आम्ही जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुमच्याकडून आम्हाला एक शब्द हवा आहे की आम्ही स्वतः व्यसनापासून दूर राहू आणि आमच्या सगळ्या कॉलनीला आणि आमच्या मित्रमंडळींना आम्ही व्यसनापासून दूर ठेवू. एवढं सर्वांनी करणं अपेक्षित आहे. यानंतर वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. आता ही सुरुवात आहे. आम्ही यानंतर अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना, दहावीच्या विद्यार्थ्यांना वारंवार येऊन आम्ही त्या व्यसनाधीनतेपासून दूर कसं जाता येईल हे सांगतो आहोत. आणि त्यानंतर आम्ही सुद्धा आमच्याकडे वेगवेगळे स्क्वॉड तयार केलेले आहेत, ज्या स्क्वॉडमध्ये आमचे सगळे म्हणजे लेडीज पोलीस, जेंट्स पोलीस आणि काही अधिकारी त्याच्यामध्ये असणार आहेत. जे कोणी विद्यार्थी चौकात बसून, कुठं गार्डनमध्ये बसून नशा नशापाणी करतात, तंबाखू खातात किंवा काही व्यसनाधीनतेकडे ओढले जातात, अशा सगळं सर्व विद्यार्थ्यांचा जे कोणी जे कोणी असं प्रमोट करतंय अशा लोकांवर आम्ही कारवाई करणार आहे आणि मग कायद्याचा बडगा त्यांना पण दिसणार आहे. यासाठी सगळ्यात बेस्ट गोष्ट अशी असणार आहे की आपण व्यसनमुक्त राहू आणि इतरांना सुद्धा व्यसनमुक्त करू. एवढा संदेश मला तुम्हाला देतो आणि मला इथं तुमच्यासमोर दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द.